शिरपूर तालुक्यातील ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान कुरखळी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवंगत शिक्षक स्वर्गीय दीपक मोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्यविषयक उपक्रम राबविण्यात आला. या अंतर्गत 12 सप्टेंबर 2025 रोजी कुरखळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बालरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन ज्ञानदीप सेवा प्रतिष्ठान, डॉक्टर सौरभ बागल, बालरोगतज्ञ, प्राथमिक आरोग्य केंद्र खर्दे अंतर्गत उपकेंद्र कुरखळी व कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर व लिलाई आयुर्वेदिक हॉस्पिटल बोराडी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. शिबिरात जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी शाळा क्र. 1 व 2 मधील एकूण 53 विद्यार्थ्यांची सर्दी, खोकला, ताप व विविध संसर्गाची तपासणी करण्यात आली. त्यानंतर गरजूंना मोफत औषधोपचारही करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वदीपक मुरलीधर मोरे, आदर्श शिक्षक, स्वर्गीय नीताबाई मोरे, आदर्श शिक्षिका व स्वर्गीय प्रमोद मोरे यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित मान्यवर व बालगोपाळांनी 2 मिनिटे मौन पाळून त्यांना श्रद्धांजली वाहिली. शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी डॉक्टर सौरभ बागल, CHO doctor पूजा पाटील, आरोग्य सेविका कृष्णा भवरे, ANM कविता महाले, डॉक्टर शुभम बोचाटे व डॉक्टर वैभव गिरी यांचे विशेष योगदान राहिले. संस्थेच्या वतीने या सर्वांचा सन्मान करून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर दिलीप पाटील, माजी जीप सदस्य दिनेश मोरे, वन परिक्षेत्र अधिकारी भूषण पाटील, सरपंच सुचिता धनगर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसन्न कुलकर्णी, वैद्यकीय अधिकारी निकम यांच्यासह ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर वाघ यांनी केले, तर आभार प्रदर्शन अध्यक्ष योगेश्वर मोरे यांनी मानले. 14 वर्षांपासून राबवला जाणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या आरोग्य जपण्यासाठी आणि गावात आरोग्य जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले.